धुळे शहरातील हिंदू एकता चौक या ठिकाणी एबी फाउंडेशन आणि कान्हादेश वारकरी संप्रदायाच्या वतीनं होळ ते पंढरपूरकडे जाणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांच्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वारकऱ्यांचा पावसापासून बचाव व्हावा यासाठी खानदेश वारकरी संप्रदायाच्या वतीनं प्रत्येक वारकऱ्यांना रेनकोट वाटप करण्यात आलं. दरम्यान यावेळी संप्रदायाचे पदाधिकारी हिरामण गवळी, सुनील वाघ, किशोर चौधरी तसेच पदाधिकारी आणि वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने श्री क्षेत्र होळ ते पंढरपूर तीर्थक्षेत्रावर जाणाऱ्या परमपूजनीय श्रद्धेय वैकुंठवासी तुळशीराम बाबा महाराज यांना सुरू केलेल्या दिंडीचं स्वागत आज या ठिकाणी धुळे शहरात करण्यात आलेलं आहे. या दिंडीचे सर्वेसर्वा आणि चालक परमपूजनीय दुधवांना महाराज यांच्यासह जवळजवळ दीडशे ते दोनशे वारकरी आज धुळे जिल्ह्यातनं पंढरपूर क्षेत्राकडे पायी दिंडीसाठी रवाना होत आहे. आज या दिंडीचं खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका, शिरपूर तालुका, साक्री तालुका, धुळे तालुका या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना मंडळाच्या वतीने पावसापासून बचावा म्हणून बचाव व्हावा म्हणून या ठिकाणी रेनकोट देण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने धुळे शहराचे आमदार धुळे शहराचे आमदार आदरणीय अनुपभैया अग्रवाल यांच्या माध्यमातून, ए बी फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्व पायी जाणाऱ्या वारकरी बंधू भगिनींचं या ठिकाणी वैद्यकीय तपासणी करून त्यांना जर काही त्रास होत असेल तर त्या त्रासापासून मुक्ती व्हावी आणि त्यांची वाटचाल अत्यंत सुलभ व्हावी या दृष्टिकोनातून त्यांना औषधोपचाराचं शिबिरसुद्धा या ठिकाणी कम कल्पेश भाऊ देवरे, कमलेश भाऊ देवरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व एबी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, आदरणीय डॉक्टर योगेश पाटील यांचे सर्व सहकारी टीम यांच्या माध्यमातून तपासणी होऊन या ठिकाणी दिंडीतले सर्व वारकरी प्रस्थान करतील. मी कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने परमपूजनीय लोधूअण्णा आणि त्यांच्या सर्व वारकरी बंधूंचं, भगिनींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांच्या माध्यमातून या पांडुरंगाला या धुळे महानगरीच्या वतीने, सर्व शेतकरी कष्टकरी बांधवांच्या वतीने विनंती की सर्वांच्या जीवनात सुखसमृद्धी, आरोग्यमय जीवन त्यांना सर्वांना लाभो यासाठी प्रार्थना पांडुरंगाकडे करावी अशी त्यांच्या चरणी विनंती करतो आणि पुनश्च सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.